राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव, दौंड, केडगाव व तसेच खेड चाकण व पुणे या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. दिनांक एक मे दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे. तरी पण सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा रोज पुणे जिल्ह्यातील कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर मित्रांनो, पहिली बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आज आवक तीन हजार चारशे पस्तीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चौदाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये क्विंटल. खेड चाकण या ठिकाणी आवक सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र आहे तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक पाच क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र आहे पंधराशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बघूया पुणे गुलटेकडी येथील आजची कांदा बाजारभाव. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सकाळ सत्र चार हजार पंच्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे तेराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे धन्यवाद. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.